लागेल. डोक्याने चाल खेळावं लागले ह्यांच्या, हे डोक्याने चाल खेळतायत. आणि आपण आपली शक्ती लावून किती शक्ती प्रदर्शन करायचं? मुंबई एवढे इथून 1 कोटी लोक द्यायचे, तितके केले, जे 60 मोर्चे काढले, काहीही तुमच्या पदरात दिलं नाही त्याचं. एवढे मोर्चे कुठल्या समाजाला न काढता सगळं मिळाले. ब्राह्मण महासंघाला काय दिले बघा तुम्ही, त्यांचं परशुराम विकास महामंडळाला सगळं दिलं. काल तर लगेच जवळजवळ 6-12 अधिकारी IAS अधिकारी नेमले लगेच. तुमच्या ह्याला काय दिलं? काय दिलं नाही. किती मराठी होती, किती मराठ्याला सारथीतनं दिलं सांगा बघू? नाही दिलं. एवढ्या 5 कोटी मराठ्याला जर तुम्ही लाखात आकडा सांगितला दिलं तर बाकीच्या मुलांनी काय करायचं गोरगरिबाच्या? 2 एकर एकर जमीन आहे, रोजगार. म्हणजे आज आमची अवस्था दलितापेक्षा वाईट आहे आमच्या स्त्रियांची. पाटलीनी सगळ्या भांडी घासतायत, ही आम्हाला वाईट वाटायला नको? आमच्या मुलाची वाईट अवस्था, लग्न होत नाहीत. सामाजिकता किती मराठीची, हे आज कोर्टाला वाटतंय मराठी सामाजिक वरच्या लेवलला आहेत. किती मराठी, 300 घरं असली म्हणजे सगळे मराठी आले का त्यात? 300 किंवा नोकरीतले एक सोडा, 1% मराठी जरा बरे आहेत आपण समजू, जमीनदार वगैरे. बाकीच्या मराठ्यांनी काय करायचं त्याची? सगळ्या मराठ्यांनी काय करायचं बाकीच्या मुलांना? आज खरीच वाईट अवस्था दलितपेक्षा. तुम्हाला नोकरी नाही, नोकरी काम करू शकत नाही, कारण आम्हाला शिकवलंच नाही ना काम करायचं. आम्हाला काय शिकवलं? देवधर्म शिकला आम्ही. आज पोरं आमची तशी हिंडतात किंवा पुढाऱ्याच्या मागे हिंडतोय आम्ही, दुसरं काही नाही. जय अमक्या जय, त्याचं जय, तमक्या जय, त्यांचा जय, मालकाचं जय, ती मालक ही मालक. आम्हाला स्वतःच्या स्वतःचं कळण्यासारखं शैक्षणिक व्यवस्थासुद्धा नाही. आमची मुलं शिकतच नाहीत. आणि आता तर शाळा 18,000 शाळा बंद केल्या, 50-60 हजार शाळा बंद करतील. ग्रामीण भागात आम्ही जसं शिकलो, काशीदवाडीवर शिकलो, सोनत माझं गाव, या गावातनं जर वाडीवर 10 पोराची शाळा बंद केली, एक शिक्षक शाळात आम्ही शिकलो, बरेच जवळ 4 वर्ग होते, त्या जर शाळा आज बंद केल्या तर आम्ही दिसणारच नाही, पण आमची कामालाच लागणार नाही. आणि ह्यांना ती कामाला माणसं पाहिजे.